भटक्या कुत्र्यांपासून आजकाल सर्वच नागरिक त्रस्त आहेत. कुत्र्यांच्या हल्ल्यात आजवर अनेक व्यक्ती जखमी झाल्यात. रात्रीच्या वेळी रस्त्यावर कोणीही नसताना सर्वच कुत्र्यांचंच साम्राज्य असतं. माणसांवर हल्ला करण्यासाठी अनेक कुत्रे मागे लागतात. अशा काळजात धडकी भरवणारा एक व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील घाबरून जाल. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक आई आपल्या लहान बाळाला कुशीत घेऊन जात आहे. एका कुत्र्याची नजर या बाळावर पडते. त्यानंतर बाळाचा चावा घेण्यासाठी कुत्रा महिलेच्या मागे धावू लागतो. तिला समजतं की कुत्र्याला आपलं बाळ हवं आहे. त्यामुळे ती त्या बाळाला आणखी वरती धरते आणि कुत्र्याला हाकलण्याचा प्रयत्न करते. मात्र कुत्रा काही जात नाही. हतबल झालेली ही महिला काही वेळाने कुत्र्याशी दोन हात करताना खाली कोसळते. बाळ खाली पडलेलं पाहून कुत्रा पुन्हा त्याच्यावर झडप घालतो. तितक्यात आई आपल्या बाळाला उचलून घेते, मदतीसाठी आरडाओरडा करते. त्यावेळी रस्त्यावरून अनेक वाहने जातात, मात्र कोणीही या महिलेच्या मदतीला धावून येत नाही. काही वेळाने तेथून एक व्यक्ती जाऊ लागतो. तो पाहतो की कुत्रा महिलेवर आणि तिच्या बाळावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर हा व्यक्ती तेथे धावत जातो. तो बाळाला आणि महिलेला वाचवतो. तसेच काठी आणि दगडांच्या सहाय्याने कुत्र्याला पळवून लावतो. जीवन मृत्यूशी सुरू असलेला हा खेळ जवळपास 1 मिनिट सुरू राहतो. या वेळात त्या आईच्या मनाला काय वाटलं असेल याची कोणीही कल्पना सुद्धा करू शकत नाही.